सिंहगड किल्ला पूर्वीचा असलेला कोंढाणा महाराष्ट्रातील पुणे शहराजवळ सह्याद्री पर्वतरांगेच्या भुलेश्वर रांगेत वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. अनेक लढाया आणि घटनांचा साक्षीदार हा सिंहगड आहे. किल्ल्याला मराठा इतिहासात खूप महत्त्व आहे. सिंहगड हा किल्ला सुरुवातीला कोंढाणा किल्ला म्हणूनही ओळखला जात होता. सन 1670 मध्ये स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी तो ताब्यात घेतला आणि त्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आले. सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला सिंहगड किल्ला भारताच्या समृद्ध ऐतिहासिक वारसाचा आणि चित्तथरारक नैसर्गिक सौंदर्याचा पुरावा म्हणून उभा आहे. हा भव्य किल्ला असंख्य लढायांचा साक्षीदार आहे आणि संपूर्ण इतिहासातील महत्त्वपूर्ण घटनांचे ठिकाण आहे. मूळचा कोंढाणा किल्ला म्हणूनही ओळखल्या जाणाऱ्या सिंहगड किल्ल्याला मराठा इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. हा 14व्या शतकाच्या आसपास बांधला गेलेला बहमनी सल्तनत, आदिलशाही राजवंश आणि मराठा साम्राज्यासह विविध राजवंशाच्या आधिपत्याखाली होता. महान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला इतिहासात अधिक महत्त्व प्राप्त झाले. सिंहगड किल्ल्याची वास्तुकला ही त्या काळातील अभियांत्रिकीचे तेज दर्शविते. किल्ला शकुनलात भक्कम दगडी भिंती, बुरुज, दरवाजे आणि विविध वास्तूंचा समावेश आहे. उल्लेखनीय वस्तूंपैकी कल्याण दरवाजा, पुणे दरवाजा प्रत्येकी अद्वितीय स्थापनशैली प्रदर्शित करते. सिंहगडाच्या लढाईत प्राणाची आहुती देणाऱ्या शूर मराठा सेनापतीला समर्पित असलेले भव्य तानाजी मालुसरे समाधी शौर्य आणि बलिदानाची मार्मिक आठवण म्हणून उभे आहे. सिंहगड किल्ला हा समुद्रसपाटीपासून अंदाजे 1300 मीटर 4300 फूट उंचीवर वसलेला असून किल्ल्यावर मजबूत दगडी भिंती आणि बुरुज आहेत, जे शत्रूच्या हल्ल्यांना तोंड देण्यासाठी बांधले गेले आहेत. किल्ल्यामध्ये दरवाजे, मंदिरे, पाण्याच्या टाक्या आणि एक शूर मराठा योद्धा तानाजी मालुसरे समाधी तसेच छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधी स्मारकासह अनेक उल्लेखनीय वस्तू गडावर आहेत. सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव हे कोंढाणा असे होते. या किल्ल्यावर कौंडिन्य ऋषींनी तपश्चर्या केली होती, म्हणून या डोंगराला कोंढाणा असे नाव पडले. पूर्वी हा किल्ला महादेव कोळी राजा रंगनाथ नाईक यांच्या ताब्यात होता. 1628 ते 30 दरम्यान मोहम्मद तुघलक यांनी हा किल्ला कोळी समाजाकडून जिंकून आपल्या ताब्यात घेतला. पुढे पुणे प्रांतासोबत हा किल्ला आदिलशाहीत म्हणजेच शहाजीराजांकडे आला. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करत 1647मध्ये सिंहगड किल्ला आपल्या ताब्यात घेतला. आदिलशाहीत शहाजीराजांना कटकारस्थान करून अटक करण्यात आली, तेव्हा त्यांच्या सुखरूप सुटकेसाठी छत्रपती शिवाजीराजांनी हा किल्ला परत आदिलशाहीला सुपूर्द केला.
छत्रपती शिवरायांनी गनिमी कावा लढवत 1658 साली सिंहगड पुन्हा जिंकून आपल्या ताब्यात घेतला. 1665 दरम्यान शाहिस्तेखानासह मुघलांनी हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण ते अयशस्वी झाले. 1665मध्ये पुरंदरच्या तहात मात्र हा किल्ला मिर्झा राजे जयसिंग यांना द्यावा लागला. आग्र्याहून शिवरायांची सुटका झाल्यानंतर शिवरायांनी पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले किल्ले परत घेण्यासाठी सुरुवात केली. कोंढाणा परत स्वराज्यात आणण्याची आई जिजाऊंची इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी प्रयत्न चालू केले. कोंढाणा घेण्याची जबाबदारी शिवरायांनी तानाजी मालुसरे यांच्यावर सोपवली आणि 4 फेब्रुवारी 1670 रोजी किल्ल्यावर लढाई होऊन किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. या लढाईत मात्र तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. 1689 नंतर मुघलांनी जिंकून घेतलेला हा सिंहगड परत 1693 दरम्यान स्वराज्यात आला. इसवी सन 1700 मध्ये छत्रपती राजाराम महाराज सिंहगडावर वास्तव्यास असताना 3 मार्च 1700 रोजी त्यांचा सिंहगडावर मृत्यू झाला. पुढे 1703 मध्ये औरंगजेबाने ताब्यात घेतलेला हा किल्ला 1818 मध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. 1665 साली पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेल्या किल्ल्यांमध्ये सिंहगडाचा देखील समावेश होता. हा बेलाद असा किल्ला परत स्वराज्यात आणण्याच्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराज लढाईची तयारी करत होते, तेव्हा त्यांनी या लढाईची जबाबदारी ही त्यांचे बालमित्र तानाजी मालुसरे यांच्यावर सोपवली. कोंढाणा किल्ल्याच्या मोहिमेवर जाण्यासाठी सुभेदार तानाजी मालुसरे यांनी आपला मुलगा रायबाचे लग्न कार्य थांबवले आणि 4 फेब्रुवारी 1670 रोजी गडाच्या पायथ्याला जाऊन पोहोचले. सोबत सूर्याजी मालुसरे व शेलार मामा हे देखील होते. लढाईसाठी निवडलेल्या रात्रीच्या वेळी अवघड अशी तटबंदी असलेला कडा चढून काही मावळे किल्ल्याच्या आत शिरले व त्यांनी गडाचा कल्याण दरवाजा उघडला. कल्याण दरवाजापाशी मावळे घेऊन बसलेले तानाजी मालुसरे व सूर्याजी मालुसरे हे मावळ्यांसह किल्ल्याच्या आत जाऊन किल्लेदार उदयभान राठोड यांच्याशी भयान युद्ध झाले. उदयभानाशी लढताना तानाजी मालुसरे यांची ढाल तुटून तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले. तेवढ्यात उदयभानवर शेलार मामा यांनी वार केला आणि तोही कोसळला. सुभेदार तानाजी मालुसरे धारातीर्थी पडलेले पाहून मावळे माघारी फिरू लागले. तेव्हा सूर्याजी मालुसरे यांनी गडावरून खाली जाण्याचा दोर कापून टाकला आणि मावळ्यांना किल्ल्यात लढण्यास सांगितले. त्यावेळेस मराठा सैनिकांनी पूर्ण ताकदीने शत्रूंवर हल्ला केला आणि कोंढाणा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात घेतला. कोंढाणा किल्ला हा आपल्या ताब्यात आला, पण आपला साथीदार नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांना लढाईत वीरमरण आले असे शिवाजी महाराजांना समजतात त्यांच्या तोंडून गड आला पण सिंह गेला असे लाखमोलाचे उद्गार बाहेर पडले. तेव्हा तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थ शिवरायांनी कोंढाणा किल्ल्याचे नामकरण करून किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आले.